हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. आणि आजचा व्हिडिओ इतका सुंदर असणार आहे ना की जे न बघणार आहेत ते सुद्धा बघतील, कारण वातावरणच इतकं सुंदर होतं ना, हिरवेगार झाडं आणि त्याच्यामध्ये असणारे ह्या कंपन्या. तर आम्ही आलो होतो MIDCमध्ये दुसऱ्या फिरायला. तर ह्या कंपनीमध्ये आहे ना गॅस तयार होतो, जो की ते मस्त एरिया आहे, कसलंही पोल्युशन नाही आहे, आवाजाचं पण नाही आहे, वासाचंसुद्धा नाही आहे आणि खूप मस्तच आहे. आणि इथे सनसेट पण इतका सुंदर वाटत होता ना की बसच. मला हे स्वतः बोलले आज की व्हिडिओ चालू कर म्हणून, म्हणून मी व्हिडिओ चालू केला. नाहीतर मी घरातून निघाल्यापासून आतापर्यंत तर रस्त्यात होती तेव्हापर्यंत तर मी व्हिडिओ काही चालू केला नव्हता. आता केला होता मी व्हिडिओ ऑन. आणि ही जी आता कंपनी पुढे तुम्ही बघताय ना ती आहे फिश कंपनी, जी की आउट ऑफ इंडिया, इंडियामध्ये ह्या फिश म्हणजे तुकडे वगैरे करून आहे ना जात असतात पार्सल. तर तुम्हाला मी याचं नाव दाखवतेच आता, पुढे दिसेलच तुम्हाला. मी खूप जवळून आणि गाडी स्लो करून मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि जे नाव आहे ना कंपनीचं तिथेसुद्धा मी कॅमेरा असा झूम केलेला आहे. ॲक्वा फूड्स एक्झिम असं नाव आहे या कंपनीचं. आणि खरंच खूप सुंदर आहे MIDC फिरण्यासारखी. आणि ही जी आता तुम्ही कंपनी बघतायत ना ती coca cola company आहे. ऑल ओव्हर इंडियामध्ये ही कंपनी आहे, जी की अजून स्टार्ट झालेली नाही आहे. खूप मोठा याचा प्लांट आहे आणि ही आता सध्या अंडर प्रोसेस्ड आहे. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि याचा कंपाऊंड पण बघाल ना तर एक नंबर केलेला आहे. नुसतं भिंतीच बांधायच्या म्हणून बांधलेल्या नाही आहेत, तर इथे आहे ना अशा तारासुद्धा गोल सर्कलमध्ये आहे ना लावलेल्या आहेत, ना की काचा वापरलेल्या आहेत किंवा अजून दुसरं काहीही केलेलं नाही आहे. खूप सुंदर कंपाऊंड केलेला आहे, खूप म्हणजे खूप. आणि हा आहे कंपनीचा बॅक साईड. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर स्ट्रक्चर आहे सर्व. इथे लाईटी पण आहेत व पाहिजे तेवढ्या उजेड पण भरपूर आहे अंधारामध्ये. आणि याची कॉलनीसुद्धा समोरच आहे, कारण या कंपनीमध्ये कुठलंही पोल्युशन नसणार आहे, त्यामुळे इथे भीती तर काहीच नाही आहे. आणि हे बघू शकता तुम्ही ह्याच्या बॅक साईडचा हा व्ह्यू आहे. मी तरी पण आहे ना हात उंच करून इथे मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण आहे ना या भिंतींमुळे काही दिसतच नव्हता. हा बघू शकता तुम्ही त्याचा मागचा भाग किती सुंदर आहे तो. आणि coca cola company आहे. आणि आम्हाला जरा थोडासा लेटने झाला होता निघायला, त्यामुळे इथे दिवस मावळला होता, पूर्ण अंधार पडत आला होता. त्यामुळे मी जेवढं मला शक्य होतं आहे ना तेवढं मी शूट घेतलेलं आहे. आणि तुम्ही व्हिडिओतून तर बघू शकता गाडी किती स्लो होती. तर खूप सुंदर आहे ही कंपनी. तरी ते आतमध्ये सोडत नाहीत, नाहीतर मी खरंच आत जाऊनसुद्धा व्हिडिओ केला असता. आणि मला स्वतःलासुद्धा खूप वाटतं की आत जाऊन एकदा तरी बघितलं पाहिजे की कसं काही होतं, कसं काही होत नाही. ते रेल्वेचीसुद्धा पार्ट बनायची कंपनीचं काम चालू आहे.
ते जरी ऐकलं ना असे रेल्वेचे पार्ट बनवतात वगैरे, तरी अशी आतून उणीव येते की खरंच आपण ते बघितलं पाहिजे, कसे बनत असतील तेवढे मोठे लोखंड वगैरे, ते रूळ वगैरे मातीचे. तर पण नाही आतमध्ये सोडत, जी कामाची लोकं आहेत ना कंपनीची त्यांनाच आतमध्ये एंट्री आहे. तर हा असा आहे आमच्या कोकणातले, जिथे की तुम्हाला काळी माती कुठेही दिसणार नाही आहे, सर्वीकडे लाल माती दिसणार आहे आणि सर्व जांबाच आहे इथं लाल मातीचा. तर इथे मस्त रस्त्याच्या बाजूला हिरवीगार झाडं होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी 2 दिवस झाले आज खाली येते, असं एकही दिवस नाही आहे की आम्ही खाली आलो आहे आणि पाऊस आला आहे म्हणून. आम्ही विदाऊट छत्री आणि विदाऊट रेनकोटचं आम्ही फिरत असतो. तर इथे पण अशी गावामध्ये काही छोटी मोठी घरं होती सुंदर अशी. तर मिस्टर बोलत होते तू त्याचंसुद्धा शूट घे म्हणून, तर म्हटलं ठीक आहे, तुम्हाला वाटतं आहे ना त्याचं घ्यावं तर घेते म्हणून. तर इथे आम्ही आलो होतो फायनली रोडला आलो होतो, जो की हा आहे मुंबई गोवा हायवे. जे इथून गेले असतील त्यांना तर हा माहीतच असेल हायवे. तर इथे बरेच अशी हॉटेलं वगैरे आहेत आणि खूप मस्त वाटतं इथे. गावात राहतो असं अजिबात वाटत नाही, कारण ही कशी आहे MIDC आहे, तर अजिबात असं वाटत नाही. सर्व गोष्टी भेटतात इथे, काही भेटत नाही असं नाही, हॉस्पिटल वगैरे.
काल काही व्हिडिओचा एंडच करायला भेटला नव्हता, त्यामुळे मी आज करते. रात्री आम्ही आलो आणि असेच म्हणजे देवपूजा वगैरे केली आणि मी जे जेवण वगैरे होतं ते गरम केलं, परत जे दूध वगैरे आणलं होतं ते फ्रीजमध्ये ठेव, ह्याच्यातच माझा टाईम जातो. त्यामुळे व्हिडिओचा एंड करायला मला गेले 2 दिवस भेटतच नाही आहे, म्हणून मी आज दुसऱ्या दिवशी सकाळी व्हिडिओचा एंड करते. तर कसा वाटतो आहे व्हिडिओ आणि कुठल्या पॅटर्नचे तुम्हाला बघायला आवडतील हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.